लहान मुलं खूपच गोंडस आणि निरागस असतात. मुलं ही देवाघरची फुलं असतात असं म्हणतात. खरंच किती निरागस असतात ही मुलं. लहान मुलांना बघता क्षणीच मन कसं प्रसन्न होऊन जातं. त्यांचे बोबडे बोल, ती निरागस प्रश्न, त्यांची एखादी कृती आपल्याला जग विसरायला लावते. असाच एक निरागस आणि गोंडस मुलाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झालाय. मुलांना वेळेवर शाळेत पाठवण्यासाठी आणि त्यांना चांगले शिक्षण देण्यासाठी पालक हे मेहनत घेतात. त्यासाठी त्यांना दैनंदिन दिनचर्या ही बदलावी लागते. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. दरम्यान सोशल मीडियावर एक मजेदार व्हिडिओ समोर आलाय. या व्हिडिओमध्ये शाळेत उशिरा पोहोचल्यानंतर मूल रडत रडत शिक्षकांना आपली व्यथा सांगतंय. शाळेत यायला का उशीर होतो या प्रश्नाचं चिमुकल्यानं अगदी खरं खरं उत्तर दिलंय. या चिमुकल्याचं उत्तर ऐकून तुम्ही पोट धरून हसाल. चिमुकला शिक्षकांना सांगतो की आई त्याला उठवत नाही म्हणूनच त्याला शाळेत यायला उशीर होतो. व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये दिसतंय की लहानगा शाळेत उशिरा पोहोचलाय. उशिरा पोहोचल्यामुळे मॅडम विचारतात की नेहमीच उशिरा का येत असतोस? यावर चिमुकला म्हणतो, मम्मी स्वतः उठते पण मला उठवत नाही. तेव्हा शिक्षक म्हणतात, तू मला सांग की शाळेची वेळ 7:30 आहे आणि तू 8:30 वाजता येतोस. यावर चिमुकला रडवेला होता आणि म्हणतो, मला माहिती नाही. या व्हिडिओला सोशल मीडियावर खूप पसंती दिली जाते. त्याचबरोबर अनेक युजर्सनी यावर आपली प्रतिक्रिया देखील दिली. हा व्हिडिओ बच्चों की बडी मॅम या अकाउंटवरून शेअर करण्यात आला. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर लोकांना हसू अनावर झालाय. एका युजरने लिहिलंय, कदाचित मुलं सत्य बोलत असेल, पण तर दुसऱ्या युजरने लिहिलंय, उशिरा येण्याचं कारण चांगलं आहे.
कितने दिन से लेट आ रहे हो?
मम्मी मेरे को उठाने नहीं
हाँ?
मेरी मम्मी हमको नहीं उठाती है, वो उठाती।
मम्मी उठ जाती है, आपको नहीं उठाती है, क्यों? तो आपको बोलना चाहिए ना कि स्कूल का टाइम तो 7:30 का है, आप मुझे 8:30 को छोड़ने आते हो।
तो मेरे को है ना, मेरे को पता नहीं।
क्या पता नहीं है?
मेरे को पता नहीं रहता।